नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. UGC नेटच्या ज्या जून मध्ये एक्झाम झाल्या होत्या त्यांच्या रिझल्ट विषयी आपण पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओला पूर्ण बघायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकन प्रेस करायचं आहे. आपल्याकडे TET असो, टेट असो, CTET असो किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका, ANM, JNM, pharmacy आणि बाकी सगळ्या जितक्या पण सरळ सेवेच्या एक्झाम्स आहेत त्याच्या आपल्याकडे बॅचेस कंडक्ट केले जातात. आता आलेल्या तलाठी एक्झामच्या पण आपल्याकडे बॅचेस कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर आपल्याला त्या बॅचेस मध्ये काय काय मिळणार आहे, तर प्रिव्हियस इयर मध्ये जेवढे पण क्वेश्चन झाले पेपर त्यांचे आपण अनालिसिस बघूया, म्हणजे जुन्या पत्र क्वेश्चन्सचे आपण विश्लेषण बघूया. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपण अवेलेबल करतो फ्रीमध्येच. टेस्ट सिरीज पूर्ण त्याच प्रकारे असते ज्या प्रकारे तुमची एक्झाम असेल. जर TET किंवा टेट असेल तर आपण त्या प्रकारे ते क्वेश्चन फॉर्मॅट सेट करतो की तुम्हाला पेपरच्या वेळेस एक्झॅक्टली पेपर कसा असणार आहे त्या प्रकारे आपण पेपर पॅटर्न नुसार तो टेस्ट सिरीज सेट करतो. आणि ई बुक नोट्स पण आपण त्याच प्रकारे संक्षिप्त पूर्ण डिटेल नोट्स अवेलेबल करतो. ठीक आहे, तर आपल्याला 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे, जेणेकरून या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपली गव्हर्नमेंट एक्झामची सीट बुक हो. ठीक आहे, तर आपण बघूया आता की UGC नेटचं प्रसिद्धी पत्रकामध्ये काय काय सांगितलेलं आहे. बघा, NTA national testing एजन्सीनी 25 जून ते 29 जूनच्या दरम्यान 10 शिफ्टमध्ये 285 सिटीज मध्ये एक्झाम कंडक्ट केली आणि त्या एक्झाम मध्ये जवळपास 10,19,751 विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिलेली आहे. ठीक आहे, तर रजिस्टर किती लोकांनी केली होती? ही एक्झाम रजिस्टर केली होती टोटल 10,19,751 लोकांनी रजिस्टर केली होती, बट दिली किती लोकांनी? 7,00,052 लोकांनीच दिली आहे. त्यातल्या गर्ल्स किती होत्या? तर मुली होत्या 5,90,000 मुलींनी रजिस्ट्रेशन केली, म्हणजे फॉर्म भरला, पण दिला 4,46,000 मुलींनीच पेपर दिलेला आहे. मुलांनी 4,28,000 फॉर्म भरला तर 3 लाखच्या जवळपास मुलांनीच तो पेपर दिलेला आहे आणि थर्ड जेंडर 61 लोकांनी आणि इथे 36 लोकांनी पेपर दिलेला आहे. तर आपल्याला ज्या प्रकारे माहिती आहे की 6 जुलै ते 8 जुलै पर्यंत आपल्याकडे ती एक विंडो ओपन केली गेली होती, ज्यामध्ये तुम्ही काय काय रिस्पॉन्स शीट आहे ती ओपन करण्यात आली होती. 6 जुलै पासून 8 जुलै पर्यंत रिस्पॉन्स शीट होती. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला जर काही ऑब्जेक्शन करायचे होते लगेचच आपण करू शकत होतो. आणि आता 21 जुलैला काय रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. तर त्यांच्या साईटवर http.ugcnet.nta.ac.in या साईटवर रिझल्ट उपलब्ध झालेला आहे. ज्यांनी पण एक्झाम दिलेली आहे आपल्याला या साईटवर जाऊन लॉग इन करायचं आहे. तुमचं जे पण रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड आहे, त्यानंतर जो कॅप्चा कोड असतो तो टाकून ओपन करायचा आहे आणि ती आनंदाची बातमी तुम्हाला चेक करायची आहे की तुमचं नाव पण आहे की नाही. तसंच या व्हिडिओच्या लिंक मध्ये डिस्क्रिप्शन मध्ये पण आपण लिंक ऍड करून घेऊया. ठीक आहे. तर प्रसिद्धी पत्रकात त्यांनी तेच जाहीर केलेलं आहे. The eligibility criteria, self declaration, हे सगळं तर तुम्ही वाचत असणार की आपण सेल्फ डिक्लेरेशन जे केलं होतं त्यानुसार वगैरे ते सगळं होतं. ठीक आहे. तर आपण काय बघितलेलं आहे की जे UGC नेटच्या ज्या एक्झाम झाल्या होत्या जून महिन्याच्या एंडिंग मध्ये, त्यांचे रिझल्ट फायनली डिक्लेअर झालेले आहे. तर तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यामध्ये जाऊन तुम्हाला रिझल्ट चेक करायचा आहे. आनंदाची बातमी असेल तर नक्कीच आम्हाला 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुमची ती बातमी कळवायची आहे. आम्ही ज्यांचे पण सिलेक्शन झाले त्यांना इथे बोलवून त्यांचे शुभेच्छा देणार आहे त्यांना आणि गिफ्ट वगैरे आपण देतोच, त्यांची फॅलिसिटेशन करवतो. ठीक आहे. तर ज्यांचं झालं आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. ज्यांचं नाही झालं त्यांनी हताश होऊन जाऊ नका. डबल ओ अकॅडमी तुमच्या हेल्पसाठी इथे उभीच आहे. आपल्याला परत सुरू करायचं आहे. झिरो पासून तर सुरू करायचंच नाहीये, जे झालं आहे तिथूनच थोडाफार कुठेतरी 10% कमी झालो असेल ना म्हणून आपलं झालेलं नसेल, त्यामुळे ती टेस्ट सिरीज दिल्यामुळे आपल्याला कसं एक्झाम एन्व्हायरमेंट मधलं ते सवय होऊन जाते, बरोबर आहे. तर तुम्हाला थोडाफार टेस्ट सिरीज, थोडाफार रिव्हिजनची, आमच्या मार्गदर्शनाची गरज पडल्यास आम्ही या नंबरवर कधी पण अवेलेबल आहोत. Feel free to contact. Thank you so much everyone. व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. असेच माहितीपूर्ण अपडेटची तुम्हाला नोटिफिकेशन येत राहणार. Thank you so much.